रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया Athawale गटाच्या वतीने महाबोधी महाविहार मुक्त करा यासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया Athawale राज्य संघटक डी एन दाभाडे यांच्या नेतृत्वात परभणी जिल्हाधिकारी कार्यालयावर एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. मागील कित्येक वर्षापासून महाबोधी महाविहार हे हिंदूंच्या ताब्यात आहे. एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा त्वरित रद्द करून जागतिक बौद्धांचे श्रद्धास्थान बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावे यासाठी जिल्हाधिकारी यांच्यामार्फत भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना निवेदन देण्यात आले. निवेदनावर डी एन दाभाडे, ॲडव्होकेट लक्ष्मणराव बनसोडे, माधवराव हातागळे, रानुबाई वायवळ, जयप्रकाश इंगोले, धम्मानंद घोबाळे, अशोक घोबाळे, निवृत्ती हत्तीअंबिरे, शेषराव नंद, शशिकांत गवळी, माधव साळवे, डी एम झोडपे, भगवान कांबळे, पांडुरंग आयरे, भगवानराव सावणे, सतीश शिंदे, भीमा जल्लारे, श्याम खिल्लारे, कैलास दाभाडे, कुंदन ठाकूर, राहुल शुभगत, च वा लहाने आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.